अगो काय झाला माहिती वर पडलेलो ना त्या आवाज म्हणजे एका काहीतरी बघले बघले.
काय
हो जानूचो भाव, जानूचो भाव मा वरद
काय हे शानूचं गाव हो.
जानूचो भाव तो.
माझं नाव वरद.
काय
माझं नाव वरद.
तू वर राहू नाही तर खाली राहू, माझ्या बापाचा काय?
ए, पण माझी इतकी कसून चौकशी करणार आपण कोण? नाव काय तुमचं?
सांग बरे.
कोण तुम्ही?
महापुरुषा माझा नाव ह्या महापुरुषा माझा माका तू ओळखला?
काय
छे,
अरे सगळं गाव माका ओळखता मरे.
गाव ओळखतो.
बायल माणूस तर बायल माणूस, झिल माणूस तो झिल माणूस, पोरांटोर तर पोरांटोर, म्हातारो शितारो सगळे जण माका ओळखतात.
हम्म
अरे मी असेच तसो.
काय?
अरे माणसाचो माणूस सोड, मुकी जनावरा सुद्धा माका ओळखतात.
कोण कोण?
काय बगलास?
होय तर मुकी जनावरा सुद्धा माका ओळखतात.
मुखी जनावर.
मी घरातून बाहेर पडलोय काय सगळे आवाजातले कुत्रे भक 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 भक.
हा
सगळे कुत्रे एका वेळा असतात, किती माया लावतो.
माणसाक माणूस केव्हाय वळतात, मुकी जनावर का खा तो खरो.
हा, म्हणजे तुमच्या मागून लागतो.
माका मुकी जनावरा सुद्धा ओळखतात.
पसले माका सांग रे, ही सगळी तुका जनावर माया करतात,
काय आवाटातून बाहेर पडले, घरातून नुसता पाऊल बाहेर पडले का आवाटातले सगळे कुत्रे भॉक भॉक भॉक.
इतकी माया असा. मग माका सांग, दुसऱ्या गावातलो कुत्रो येलो तो काय करतो रे?
<laughs> दुसऱ्या गावातलं कुत्रो येलो तो तो भोकना नाही, चाटना सुद्धा नाही, मागसून गपचूप येता.
चाटता मग आणि
इलो काय घप्पन ढास मारता.
सांगतो.
इतक्या प्रेम जनावरा माझ्यावर करतो आणि हो बापूस माका वळखणार नाही.
होय होय होय,
नाव काय?
बघलो प्रतिष्ठित माणसाचा नाव ऐका कसो घुसमटता तो.
सांग बरे. होय होय,
जरा घुसमट ऐकले याचा हाता मी जरा नाव ऐकल्यान ना, नाव ऐकल्यान काय इटेला बिटेला सगळा विसरतो.
सांग सांग, एका पण कळा दे. सगळं सारतलो.
माझं नाव पसगो
हम्म काय? पसगो.
पसगो
ओ समजेला सगळ्यांना.
प्रसाद प्रसाद आणि पदगो म्हणतो प्रेमान.
हा हा, म्हणजे प्रसाद. हा, प्रेमानं याला पसगो म्हणता. वा, प्रसाद प्रसाद.
पसगो यसगो.
हम्म काय
ए हेच गो काय यशवंत
काय बापाशीन वंत थिलो लागार
जाग्या ठेवलो.
सोरो घालान दिला आणि व्हायला घालान कुठल्यान वंत पुरो गाव काय म्हणता?
हा, अरे सगळे हेच गो म्हणतात, तू दिलाल म्हटलं ते म्हणतली आहे.
वंत जाग्यार ठेवूक नाही कुठल्यान त्यांनी.
हम्म, कुठल्या त्याने मग कसे काय म्हणतो?
ओके पसगो यसगो तोटकेकर
काय तो वा, बरोबर.
तोटकेकर.
यांच्याशी तुमचं नातं
ह्या बहिणीचो भाव तुम्ही, ह्या ह्या बहिणीचो भाव तुम्ही.
काय चांगलं, उत्तम झालं.
तुका राग किती आयलो? त्याने उत्तम म्हटल्यानं तुका राग किती आयलो?
काय तो आमच्या शेजारचो आशा आसा ना, आशा आशा गो, त्या आशाक मी हात दाखयल्लो, त्या उत्तमान म्हाका मारसर मारले.
का आला? आशा त्याचा काय झाला? तेव्हा तुझा काय केलं नाही? काय
तसं म्हाका उत्तमाचं नाव घेतलं का राग येता.
त्या आशाचो भाव उत्तम नव्हय. उत्तम म्हणजे माझो भाव ह्या त्याका ऐकान बरा वाटला म्हणून त्याचा उत्तम म्हटलं. त्या आशाच्या भावापर्यंत किती गेलो?
उत्तमाचं नाव ऐकलं का म्हाका आवडलं?
उत्तम म्हणजे बरा वाटला त्याका, बरा वाटला म्हणून त्याला उत्तम म्हटलं, चांगला वाटल्या.
उत्तम चांगलं झालं. हो, आता असं करा, आमची दोघांची अरण्याच्या ठिकाणी भेट झाली, दोघांनी एकामेकावर प्रेम केले, प्रेमाचं रूपांतर लग्नात करायचंय.
काय? हम्म हम्म
यांचा हात आमच्या हाती त्याने मोकळे व्हा.
<laughs>
काय
ओ शाप खुळावलो काय गो?
नाही बरं
काय झालं?
ओ शाप खुळावलो.
बरं
झालं काय?
ए लगीन म्हणजे तुका काय भज्याचो पुडो वाटलो? होय भजी ती ए केळी हाडा, बताशी हाडा, पेढे हाडा, चणे हाडा,
शेंगला
त्याच्यातला वाटला तुका ह्या?
हे पहा, प्रेम केलंय आम्ही.
माका विचारलेलो
आम्ही विचारायची कोणाला गरज नाही. आम्हाला
ती आय होतो मी वळात होते, माका विचारू गेलो थंयसर.
आम्हाला विचारायची गरज नाही.
बघ ह्यांचे नाच नको हा.
काय
हे बॅग बांधील होत्या दुकान चिरमुल्याचा यांचा.
चुरमुऱ्याचा असेल तर लाडवाचा असेल, माका काय करूचा?
तू चल माझ्यावर घरात चल.
मी तुझ्यावर येऊच नाही. त्यांच्यामध्ये प्रेम जमला. तू घराकडे जा आणि बापाशी सांग ताईजान असं केल्या मी घराकडे सांगा घेतलं.
या माका काय गडी ठेवले मधलो मधी मधलो मी गडी असं
तू माझा भाव, तुका बहिणीचा बारा वयसारखा वाटला ना रे.
वाटता, पण कोणाय बरोबर बारा नाही. माका वाटता त्याच्यावर बारा जाऊ का तुझा.
कोण आहे तो राजा? तो राजा तो जी
हम्म मोठे दिसतात तसेच ते.
काय
इथून काय असतात, मोठ्या घरचे पोकळ वाशे असतो, समजला?
असं दे माका ते आवडले. मी तुका सांगतोय मी घराकडे होतो ना बसल्या. तू घराकडे ना, तू घराकडे ना, तू घराकडे तुला मी येऊ काही तू घरात चल.
घरात चल, घरात चल. नाही जाऊ तू चल घरात. या भेंडा घरात तू माका सांगता घरात चल.
तू घराकडे जाणार नाही, मी घराकडे येऊचोय नाही.
मी घरात जाऊ तुला. तू घरात चल, तू घरात चल.
मी येऊचोय नाही. बसल्या मी घराकडे येऊचोय नाही.
घरात
घरात चल.
लागलं तू घरात चल. घरात चल. माका लागलं मा.
मी तुका लागलोय, मी तुका लागलोय. काय लागलाय?